सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात झाली आहे. जयदीप आणि गौरीप्रमाणेच नित्या आणि अधिराज ही जोडीही प्रेक्षकांना आवडते. मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. पण आता मालिकेत एक जबरदस्त पात्राची एंट्री होणार आहे, ज्यासाठी प्रेक्षक आतुरलेले आहेत. हो, आम्ही बोलतोय शालिनीबद्दल. शालिनी लवकरच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत परतणार आहे आणि यावेळेस तिचा अंदाज पूर्णपणे वेगळा असेल. आपल्याला माहिती आहे की शालिनीनेच जयदीप आणि गौरीची हत्या केली होती आणि त्यानंतर सगळा पैसा घेऊन ती अमेरिकेला पळून गेली. अमेरिकेत ती 25 वर्ष राहिली आणि आता 25 वर्षानंतर ती भारतात परत येणार आहे. भारतात परत आल्यानंतर नित्या आणि अधिराज यांच्यासमोर ती येईल आणि ती समोर आल्यावर नक्कीच त्यांना आपला मागचा जन्म आठवेल. मग नित्या आणि अधिराज कसा आपल्या मृत्यूचा बदला घेतील, शालिनी काय काय करणार, पुन्हा एकदा शालिनी, अधिराज आणि नित्या यांचा चोर मांजराचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल का? या मालिकेत आणखीन काय काय ट्विस्ट येतील याबद्दल प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत. माधवी निमकर हिने शालिनीच्या भूमिकेत अक्षरशः प्राण ओतले होते आणि आता ती पुन्हा एकदा शालिनी बनून येते. मग ती आता काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर तुम्हाला सुद्धा शालिनीला पुन्हा एकदा मालिकेत पाहायचंय का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुख म्हणजे.